ताक भरलेला आहे. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहे स्पेशल मिसळ. स्पेशल मिसळ कशी बनवतात ते तुम्हाला रेसिपी दाखवते. थांबा. हे बघा, तर ह्या आहेत आमच्या आई. तर आज ह्या स्पेशल मिसळ बनवणार आहे. तुम्हाला दाखवते रेसिपी कशी बनवतात ते.
तेल
हे बघा, हे तेल टाकलेलं आहे.
आता जिरा टाकतो. जिरा टाकला तो तेल टाका. Priynka, तू बोल ना आता जिरा.
आता जिरा टाकलेला आहे.
कढीपत्ता.
कढीपत्ता.
आणि लसूणचा.
हे आला, लसूण.
हा कांदा.
कांदा टाकलं, हलव थोडा.
हा टमाटा.
माझी टाकायचं नाही.
भाजली का त्याच्यात गरम मसाला. गरम मसाला, हल्दी पावडर.
हे सर्व मिक्स करून घ्यायचा. गरम मसाला आणि हल्दी पावडर टाकलेली आहे. ते सर्व मिक्स करून घ्यायचा. त्याच्यानंतर लाल मसाला टाकायचा, म्हणजे कलर येईल नाही. हे बघा, आता लाल मिरची पावडर टाकताय.
खोबरा, गरम मसाला, आमचा मिरचीचं वाटण तो टाकतो.
3 चमच टाकले.
हे बघा, कसा मस्तपैकी कलर आला. तेलामध्ये मसाला टाकलात ना का कलर मस्त येतो. त्याच्यानंतर मग वाटण टाकायचं. हे बघा.
हा खोबऱ्याचा वाटण.
हा आपला ओला खोबरा आणि कांदा भाजून घेतलेला आहे, त्याचा वाटण टाकताय.
कांदा, खोबरा, आता गरम मसाला.
मसाला टाकल्याच्या नंतर मग वाटण टाकायचा, त्याच्यानंतर मग कलर चांगला येतो.
वाटाणा काढले थोडी.
हे बघा, असं मस्तपैकी भाजून काढायचं.
काढावं उतरायचं नाही.
थोडा पाणी ओतून.
हे बघा, मस्तपैकी झालेलं आहे आपल्या ग्रेव्ही तयार. हे बघा, कशी मस्त वाटते ग्रेव्ही. आणि ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकतात आई.
म्हणजे वाटण पण.
आता हे वाटाणे, सफेद वाटाणे आहेत, ते बॉईल केलेले आहेत, ते त्याच्यामध्ये टाकायचे.
माझे मिसळ पाव.
काय मिसळ बनवते इकडे चालले मस्तपैकी मिसळची तयारी. हे सगळं आहे ना इकडे सेफच आहे बघा. ही आई आहे इकडं, इकडे Priynka पण चायनीज वगैरे सर्व बनवते आणि इकडे पप्पा आहे. चला अशी.
आई काय टाकता आता?
मीठ टाकतो ना.
हे बघा, चवीपुरतं मीठ.
2 चमच टाकतो ना.
हो, हे आपल्या टोपभर, हा बघा टोप बघा केवढा मोठा आहे. ते टोपभर बनवायची आहे मिसळ आणि त्याच्यात 2 चमच मीठ टाकलेलं आहे.
दुसरा आठ.
हा बघा, सकाळपासून एक हा टोप संपलेला आहे, आता हा दुसरा टोप ठेवलेला आहे मिसळ बनवण्यासाठी. तुम्ही चाल परत करा. हे बघा, आपली मिसळ तयार आहे
बघा त्याला तू
मस्तपैकी.
मी तिला सपोर्ट करते.
पहिला चांगला शिकायचा तिकडे.
तुला का
हे बघा, आता कड आला का आपण साईडला उतरून ठेवूया, मग अशी मस्तपैकी तरी येईल त्याची. चला तर आपली मिसळ तयार झालेली आहे, तुम्हाला दाखवते कशी झाली ती. हे बघा, मस्तपैकी तरी आलेली आहे.
पोते बिचारा नको म्हणू.
मस्तपैकी तरी आलेली आहे. हा बघा, मस्तपैकी कांदा भरून घेतलेला आहे. त्या प्लेटमध्ये ठेवते. कांद्याच्या बाजूला सेव ठेवायचा. हे बघा, सेव पण भरून घेतलेला आहे.
ते येईल तेव्हा.
आता घेते गुलाबजाम. हे असं आम्ही संध्याकाळचं तयारच करून ठेवतात. हे बघ, आता घेते दही. हे बघा, दही घेतलेला आहे. त्याला छोटा चमच लावायचा.
साखर पण बघून घे.
आम्ही जेवायला जाऊ कधी?
जा.
हा?
जा.
हा फरसाण घेतलेला आहे मिसळसाठी.
मी कपडा धुवायला घेतो
कपडे धुवायला.
ते सगळं कपडे धुवायला.
नाही, Priynka
ते घरी घरी कधी.
व्हिडिओ चालू आहे आणि कपडे धुवायला वगैरे कशाला बोलताय?
नाही तर का? तर की.
थोडी कोथिंबीर टाकते डेकोरेशनला.
दाता घेतला बाटली पिवली.
त्याच्यामध्ये चमच, ह्याच्यामध्ये रसा करून घेते. मस्तपैकी आपण मिसळ आता मग अशी बनत होती, ती आता तुम्हाला दाखवते करून.
साखर पण
ह्याच्यामध्ये ती परी छोटी आहे, त्या बादलीमध्ये टाकायची अशी आणि डेकोरेशनला कोथिंबीर.
बस.
हो. ही साबुदाणा खिचडी.
तू बस जा तिथं.
ताक भरलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जिरा पावडर टाकायची थोडी.
थोडी कोथिंबीर. कोथिंबीर.
आणि डेकोरेशन कोथिंबीर झाली तर आपली मिसळ तयार आहे. स्पेशल मिसळ, स्पेशल मिसळ. हे बघा मस्तपैकी. हा. बसा तुम्ही. चल पूर्वी, सुरुवात कर आणि टेस्ट करून सांग कशी वाटली मिसळ.
ताक बाजूला काढून ठेव, तिथे काढशील.
मस्त. तर मित्रांनो, आपली मिसळ थाली कशी वाटली ते नक्की कमेंट करून कळवा आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा.